जा, चांगली बुद्धी दे बोल जरा, शांत कर, मस्ती सगळी घेऊन जा. हां, नीट नीट पाय पड, नीट डोकं टेक, नीट डोकं टेक. हां चल ये पड. चला तर खुळखुळे आणलेले हे एकविराला गेलेले आई बाबा तेव्हा त्यांनी. तर बघूया, एक ओपन करते, त्याच्या हातात द्यायचा, अशा अशा करायचा, केवढं खुश. यश डब्बा खाल्ला गौरांशने पोरा. तर मग त्याला मी काय देणार आहे?
बॉल.
हां, बॉल नाही देणार मी, देणार आहे त्याला, हे देणार आहे त्याला ice cream. Hello, good morning, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता मस्त ऊन पडलाय आणि दोघं पण उठलेले आहेत. गौरांश, वाजलेत 9:45 आणि काल मी हॉलमधलं जरा वरचं सगळं म्हणजे जे जाळी वगैरे असते ती काढून घेतली. आता देवांच्या रूममधली थोडी थोडी काढून घेते, मग कपाटावरची नंतर मी साफ करेन. आता फक्त वरची जाळी जाळी काढते, नंतर कपाट साफ करेन. आता इथली शाळा सुटली म्हणून आता या मुलांचा आवाज आहे, दोघं पण उठलेत. गौरांश जा, पादली भरली, आता एकाची आंघोळ करायला नेते, तोपर्यंत मी हे साफ करते. त्याच्या आंघोळ झाली का याला नेते. गौरांश उठ, चल चला आंघोळी करायला जावा. आज 12ची शाळा आहे, 12ची शाळा आहे गौरांश, चल लवकर.
12ची एवढी एवढी
एवढी तेवढी काय नको,
12ला निघणार आपण.
11:45 वाजता निघायला लागेल. उठ चल, चल लवकर.
सॉरी.
गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
चला. तर आता माझी परत साफसफाई चालू झाली आहे. टिकली निघालेली माझी, तर ते टिकली लावून घेते पहिला आणि मग साफसफाईला चालू करते. जसं मी दाखवलं नाही ब्लॉगमध्ये, हॉलचीसुद्धा मी वरची सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि आता मी घेतलं आहे देवांचं रूम करायला. जसं टाईम भेटेल तसं मी करणार आहे. जसं आता दोन मुलं <laughs> बोललं तर त्यांचं करून परत घरातलं करून साफसफाई करणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळं मला जसा टाईम भेटेल तसा मी करायला घेणार आहे. तर आता थोडा टाईम भेटला आहे मला, म्हणून मग मी इकडचे जे जाळ्या वगैरे आहेत त्या काढून घेते. मग कपाटावरचं काय मी नंतर करू शकते, म्हणून आता बाकी जाळ्या वगैरे काढून घेते. इकडचं काय जास्त नसते, थोडंसंच असते, पण ते काढायला लागतं. आणि एकदम जुनं घर आणि माळ्याचं घर असल्यामुळं ना ते लवकर होतं. जरी आता मी साफ केलं ना तरी 5-6 दिवसांनी परत तसंच तसं जाळ्या होतात. ज्यांचं कोणाचं जुनं म्हणजे असं कौलाचं वगैरे घर असेल तर त्यांना माहितीच होत असेल. तर आमचे कौलंसुद्धा खराब झालेत, तर तीसुद्धा आता काढायचे आहेत. बघूया कधी ते तुम्हाला पुढं व्लॉगमध्ये समजेलच कसं काय होईल तसं. तर पुढं नक्की बघत राहा. आणि आता दिवाळीसुद्धा येणार आहे, तर आता चालूच होईल समजा दिवाळी, म्हणून मग ही थोडी थोडी साफसफाईसुद्धा चालू केले. त्याच्या अगोदर पण चालूच होते. आता सण चालू झाला बोलल्यानंतर साफसफाईसुद्धा चालूच. तर अशी साफसफाई माझी आता चालूच राहणार आहे. चला तर खुळखुळे आणलेले हे एकविराला गेलेले आई बाबा तेव्हा त्यांनी. तर बघूया, एक ओपन करते, त्याच्या हातात द्यायचा, असं असं करायचं, केवढं खुश. अशी जरा जरा खोकला झाला ना म्हणून गरम पिशवी ठेवली थोडीशी नॉर्मल आली. काय झालं? हे काढायचं काढायचं का असंच वाजवायचं? हा काढायचं उघडू? काय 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 त्याला आले झोप आता. ये हातात बांधायचं, बघूया काढून नंतर, आता नको, आता त्याला झोप आली. चला रे चला, चला रे चला झोपाला. टोपर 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 बांधा, टोपर बांधा. थोडंसं कफ असेल ना तर त्याच्यात ते हे होतं असं बोलतात, म्हणून मग मी हे केले. हा पण असं एकदम गरम पाणी नाही आहे. झालं झालं. कोण तो? कोण रडतोय? कोण रडतोय? कोण? नित्यांश रडतोय? नित्यांश रडतोय? कशाला कशाला रडतोय नित्यांश? नित्यांश रडतोय? हा हा कशाला रडतोय बा नित्यांश? रडतोय नित्यांश, रडतोय. चला नित्यांशला झोपवायचं आता. नित्यांशला नित्यांशला झोप. आणि इथं घेतलेल्या मी चपात्या बनवायला, कारण आई गेलेल्या चिकन आणायला, आईनं चिकन आणायला पाठवलेलं बाबांनी. आईने पीठ मळून ठेवलेलं, तर त्या चिकन आणायला गेल्या, मग मीच बनवले चपात्या, कारण मी बोललो मलासुद्धा होईल चहामध्ये चपाती खायला आणि गौरांशलासुद्धा डब्याला द्यायला भेटेल. आणि इकडं एका साईड माझ्या चपात्या झालेल्या आहेत, तर त्याच्यानंतर मग आता मी दूध आणलेलं आहे, दूध गरम करायला ठेवलं आहे. आणि एका साईडला एका छोट्या टोपात माझं चहा दिसते, कोरा चहा आणि चपाती खाऊन घेते बोललो, कारण चपाती खाल्ली की एकदम पोट मस्त भरलेलं राहतं. त्याच्यामुळं मग चपाती आणि चहा मी नंतर खाल्ला. तर चपातीसुद्धा झालेल्या आहेत आणि आई थोड्या वेळात चिकन घेऊन येतीलच.
तर एवढी माझी घाई झालेली ना आज, काय सांगू, खूप डेंजरवाली घाई झाली. एका साईडला ना मी खोबरं किसून ठेवलेलं आईंना वाटण बनवायला, म्हणजे थोडा टाईम होता मला तेव्हा. तर गौरांचा डब्बा फटाफट पॅक केला. एका साईडला केससुद्धा विंचरत होते मी. एवढी घाई झालेली खूप, 11:30 वाजलेले आणि मला तहानसुद्धा लागलेली. तर एकीकडं म्हणजे सगळीच कामं चालू होती. तर आतासुद्धा मी गरम पाणी पिते. जवळजवळ बाळाला आता 4 महिने होते.
चले तर बघा सगळा रस्ता पिवळा पिवळा धमक झाला. तिकडं आमच्या इकडं तर एवढा पिवळा पिवळा झाला ना, आणि एवढं ऊन पडलंय.
आज एक गेम घेणार आहे.
कोण टीचर? हां, डेंजरवाला ऊन पडलंय, असं कडक नुसतं, म्हणून छत्री घेतल्या तर गौरांश. चलो चला, तर आता जेवण झालेलं आहे आणि वाजले 1:45 वाजायला आले. आणि बाबासुद्धा गेलेत एकवेरेला, म्हणजे इकडची जी मंडळी आहे त्यांचे मित्र, तर त्यांच्यासोबत गेलेत. चॉकलेट खाते. तर त्यांच्यासोबत गेले, आता ते उद्या येणार. माझं जेवण झालं, आई बसलेल्या जेवायला. आणि आता ना मी एक साडी घेतलेली ना,
हम्म.
तर त्याला फॉल बसवून घेते. जेवला का?
माझ्या साडीचा पण मी पण तो आता गेलेलो मी त्या दुकानात, तर तो बोलतो म्हणजे हिरवा दाखवत होता का.
पिस्ता कलर बोलायचा ना.
हा, म्हणजे त्याने मला दाखवून बोलला नाही थांबा मी साडी घेऊन येते.
माझी इथं खाली खडे आहेत ना, म्हणून ती हात शिलाई करायला लागणार आहे. हात शिलाईने खालची बसवून घेते थोडीशी.
माझ्या साडीला पण तेच करायला लागेल ना.
तर काय माहिती, ती नाही बघितली मी, ही दुसरी आहे.
तिथे मोठी बॉर्डर आहे.
आता हिला बघूया, बसल्या बसल्या ते करते.
मी येते कोळंबकर काकींकडनं जरा. हा,
कोणाला भाऊ आहेत?
कोण नाही, मी दरवाजा इकडनं जाते, इथून जाते.
मी तोपर्यंत फॉल बसवून घेते. आता हाय टाईम तर गौरांची येणार 3:30 वाजता, 3:30 असं सुटणार तो भाऊ जातील आणायला. मी बसल्या बसल्या हे तरी करून घेते, म्हणजे ते फॉल तरी बसून होईल माझे. अजून एक साडी आहे, तर तिलासुद्धा मला बसवायची, तिला बघितली नाही मी अजून. तिला फॉल आणायचा मला वाटते. याचा पण थोडासा वेगळाच झाला फॉल. हे डार्क, हे लाईट. चला खाली फक्त हाताने, वरती मी शिलाईच मारून घेते. ते पण तिकडं झोपले मस्त, करून घेते पटापट. डब्बा खाल्लाय गौरांशने पोरा, तर मग त्याला मी काय देणार आहे?
Cheese ball.
हां, बोल नाही देणार मी, देणार आहे त्याला, हे देणार आहे त्याला आईस्क्रीम.
एकच खायची हा? ऐकायचं हा काय ऐकतो काय ऐकतो? चल.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं संपदा समृद्धी नारायण दीपक ज्योती नमोस्तुते. देवा देवा दीपक गाडी कुठे बोलते.
हॅलो हॅलो. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी.
नमस्कार देव उपवासी.
घरातली पिढा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येओ.
सगळ्याला आयुष्य
उदंड आयुष्य लाभो. ओम भू भुव सहा. ओम भू भुव स्वा तसैतुर्रेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. डोकं टेक, डोकं टेक, चांगली बुद्धी दे. तर मला मशीनवर बसायचं आहे, बघू आता बसायला भेटते का नाही. आता वाजले 6:45. थांब जरा, आता आपण मारुतीच्या मंदिरात जाताना तिकडे जाऊ. तोपर्यंत एक पान पूर्ण कर चल अभ्यासाचं. खूप सारा अभ्यास दिला टीचरने, अभ्यास पूर्ण करायचा. 2-3 भाकरी टाकल्या आम्हाला. तर आई, मी आणि भाऊ गौरांश आम्हीच आहोत घरामध्ये. तर आणि आता कपड्याची मशीन लावली, फिल्टर भरायला लावलं आहे. आता मला बाबांचे सफेद कपडे थोडेसे घासायचे आहेत, थोडेसे घासते दुपारी. गौरांश पुस्तक घे. गौरांचा अभ्यास सुद्धा बाकी आहे, मला मशीनवर सुद्धा बसायचं. आणि याला आपट्याच्या पानाचं येड लागले. कशाला पाहिजे तुला?
मला पाहिजे तुझ्यामुळे मला.
हा
तुझ्यामुळे.
कोणी ठेवलंय?
तुझ्याकडे आहे ना.
कुठं आहे ते? काल दिलेलं मला त्या आईने त्या, पण आता मी कुठं ठेवलंय, गेलं वाटतं ते मी झाडूंमध्ये. ते बघू चल मंदिरात दिसते का इकडे.
असेल आता.
हां अरे मग तिकडे जाताना जाऊ 7 वाजता. इकडे ये पहिला. तर याचा थोडासा पहिला अभ्यास घेते. नित्येश तर 5 मिनटं झोपला की लगेच उठतोय आणि उठल्या तर आईंकडे दिले त्याला. तर याला थोडासा अभ्यास करायला लावते, कारण उद्याचा दिवस अभ्यास म्हणजे उद्याचा दिवसच आहे, त्याच्यामुळं सुट्टीचा अभ्यास करायला मग सोमवारी परत शाळा. कसं आहे, मला मशीनवर बसायचं आहे, ती एक फॉल फक्त बसवते, बाकी तर ते दुसरे आहे ती हातानेच बसवायला लागेल. त्याला पहिला अभ्यासाला बसवते. जा, चांगली बुद्धी दे बोल जरा, शांत कर, मस्ती सगळी घेऊन जा.
तर गौरांश जो काही मस्ती करतो किंवा काय चिडचिड करतो, काय पण करतो, जे सतवतो आम्हाला, तर त्याच्यावर एकच उपाय वाटला म्हणजे दिसतो आम्हाला की त्याला मारुतीच्या मंदिरात न्यायचं. तर तेच मी करते आता.
आणि मी ते रोज करणार आहे, कारण मला माहिती आहे <laughs> किती त्रास देतो किंवा काय करतो. तर त्याला मारुतीच्या मंदिरात नेलं ना की थोडंसं त्याचे मारुती स्तोत्र आणि हनुमान चालीसासुद्धा पाठ राहील, कारण त्याची रोज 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 घेतली ना तर ते पाठसुद्धा होईल एकच.
कशी तरी फॉल बसवून घेतले, वरती फक्त शिलाई मारायची होती. त्यात हा ए वरडायला लागला, चूक केली तर. गौरांश ते बघ, गौरांश तुला लिहायला सांगितले मी, आला चल लवकर, पहिले हे लिहून घ्या आणि मग ते कर.
हा नाही.
आणि हे तुझं चुकलंय, लवकर. तर याला झोपवते जरा आणि मग काम करते बाकी. चला तर गौरांचा आता अभ्यास चालू आहे.
मम्मा असं ना.
हा
मम्मा असं.
अरे म काढून म वर मात्रा द्यायचा आहे गौरांश. तर आता याने आवाज दिला ना असा असं केला तर गौरांश काय बोलला, हा मला बोलवते, मला बोलवते, खेळायला बोलवते बोलते मला.
बाळ बोलवतोय ना बाळ माझा.
हा चल ली चल.
तो बोलायला चुकतोय.
काय बोलतोय, काय बोलतोय? अंगठा कसा चुकतोय, अंगठा कसा चुकतोय
जिकडे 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 जिकडे.
बबडू, कसा अंगठा चुकतोय?
अरे एवढ्या
काढ अंगठा चुकतोय तू कशाला अंगठा चुकत बसला.
चुकते माझ्या बाळ.
गौरांश चल ते ली ना, माझं आज डोकं दुखायला लागले ना. किती 11:30 वाजायला आले. आता गौरांशला झोपवायला पडत आहे, मला अजून आंघोळीला जायचंय. ये नाही तर एवढं कंटाळा आलाय ना. ए बाबा गौरांश,
आ मम्मा.
चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि मस्त राहा. व्हायचं काय अंगठं चुकायचं का थांबत नाही, अंगठं चुकायची सवय लागली. बबडू अंगठा नको चुकू रे,
चुप चुप माझा माझा.
शी तुझं नाही द्यायचं, नाही चुकायचे बबडू. असं करतो.